नमस्कार. पाणी आणतो होतं पाणी, जवळजवळ सात आठ दहा खेपा पाणी आणल्या, नऊ खेपा आणल्या, नऊ. पस्तीस लिटरचा ड्रम आहे एक, दोन्ही बॅलर भरलं, एक तीनशे लिटरचा आहे आणि एक दोनशे लिटरचा बॅलर आहे. आता म्हणलं पावसाचं काय आहे, कधी बोरला पाणी वाढतंय आणि कधी नाही, म्हणलं तिचं काय आहे, बिनभरोशी काम आहे ना. मग बांधकामा बी जरा ह्याला बांधकामाला बी पाणी मारायचं होतं ना जरा. खुर्ची जा नाही पाणी होती कडे. अय शिवन्या, ती आपली खुर्ची आण ना इथे. तिथं सा उन्हाला काय मांडलात खुर्च्या नेमक्या? हो हो, ही आपली खुर्ची आण बरं इकडे. चप्पल नाही घातली पायात काय उन्हा तानाचे. तसं काय मुडका वर केलंय, जरा सरळ च- का- खाली बघून चल ना. हा मग शेंडी काय होत आहे शेंडीला मोडती वय. मग थांबा आलो मीच. हं, सोड. शिडी बांधली बघा वर, त्याच्यामुळे शिडी मोडन म्हणून खुर्ची डोकाव घ्याय ना.
अहो पप्पा मोडत नव्हती.
मग
या ना शेंडी होती म्हणून अशी वर व्हायची.
बर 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 बर, जा जा जा, सावलीला बस तिकडे. बरं वाटलं गड्या जरा भावानं बहिण जरा. कस काय वाटतं भावानं बहिण आपला बांगला, दाजीचा बांगला आहे. हा दाजीच्या बांगल्यात बसलोय आता मी. काय हो चांगल्या मोठ्या रूम झाले आहे का नाही? काम चाललंय काम. तालुक्याला जायचंय अजून सिमेंट आणायला. आताशी पाणी झालं, कावा पाणी आणतोय राव. हापशाचा घोटाळा झाला होता दोन तीन दिवस झालं, नुसतं त्याच्यात तार अडकिवली होती आणि तसंच चाललं होतं बघा. लय पाणी हापसून आणायचं म्हणजे सोपं नाही भावा ना बहिण, जाम होतंय माणूस तिथं हापसीता हापसीता नाके नळ येतोय. हम्म आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की हा जेवताना नाकाला हात लावतो, केसांना हात लावतो आणि मग जेवतो, हा जेवायला बसतो. तर तुमच्या माहिती करता सांगू भावा ना बहिण, मी इळातून आहे ना दहा पंधरा वेळा तरी मी म्हणतो आता पाणी पाण्याला मी जवळजवळ कवा पाणी आणतोय, अं, अकरा वाजल्यापासून पाणी आणतोय. आता भावानं बहिण दोन वाजता चालले आहेत, दुपारची वेळ होऊन गेलेली आहे, दुपारचा वेळ टायमिंग झालेला आहे. मग बघा तुम्ही पाणी की जवळजवळ मी नऊ खेप आणलेले आहेत आणि ते बी हापसून पाणी आणायचंय हापशावर तिकडून ह्याच्याहून. हा आणि त्याच्यात हापशाचा घोटाळा झालेला व्हायला, त्याच्यात कसं आहे हापशात जड जातोय ना, पाऊस पाऊस झाला एक मोठा, असं काय नाही, पण अजून आपल्या बोरला पाणी वापरलं वाढलेलं नाही. त्या रोडच्या आता आपण जिथून पाणी आणतोय त्याला बी एवढं पाणी वाढलेलं नाही आहे. आणि मग आता त्रास होणारच ना, सोपं आहे का? दुपार घातली ना दाजीने त्याच्यात पाणी वाता वाता, आता बांधकामाला पाणी, हा पावसात जेव्हा आपण बसू शकत नाही ना, घरी पाणी लागतंय वापरायला भरपूर असं. मग त्याच्यामुळं भावानं बहिणींनो मी लव सकाळीच लवकरच मला जायचं होतं तालुक्याला, पण आधी म्हणलं हे पाणी आणून घ्यावा. पाणी अचानक आपण सिमेंट आणलं, माल कालवायला चालू केलं, पाणी कुठे? पाणी नाही ना. मग पाणी सगळं आणलं बांधकामाला, पाणी मारलं, हे काय ह्याच्यात पाणी भरून ठेवलं गच्च. तुम्हाला काय म्हणता तुम्ही, तुम्हाला दाखवतो पाणी. हो का, पाणी दिसतंय का? पाणी भरून ठेवलंय सगळं, इकडं तिकडचं सगळं पाणी भरून ठेवलेलं आहे. आता जरा निवांत झालंय, तो आम्हाला बी बसाय उठाय जागा झाली. हो का भावानं बहिणींनो, दिसतंय का? तो आम्ही झोपलाय. हा मस्तपैकी गारव्याला पाणी मारलंय ना, त्याच्यामुळे गारव्याला मस्तपैकी ती झोपलेला आहे. तर असू द्या भावानं बहिणींनो, आता मी सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यात त्याच्यात मी काय म्हणजे रात्री राजूभाऊला फोन केलता, आपल्या मेवण्याला, मोठा मेवना. आता त्या दिवशी तर बघितलंय तुम्ही भावांना पण आपण काय म्हणजे सासरवडीचा काय कधी काय विषय म्हणजे घ्यायचा टाकूनच दिलेला आहे. अलीकडं अलीकडं आपण बोलायचं टाकून दिलेलं आहे. आपल्याला काय म्हणजे बोलायचंच नाही, काय काय आपल्या आधी अधिकार बी नाही बोलायचं त्यांना. तर कसं असतं भावानं बहिणं, आपण एक कसं आहे मोठं आहे, मोठा माणूस म्हणजे मोठा दाजी आहे मी आणि सगळ्यात मोठा आहे मी. मग आपलं कर्तव्य आहे की बाबा कसं आहे सासरवडीला जाणं, काय त्यांना अडचणी कुठं काय तिथं कुणी का असाना आपण त्यांना साथ देणं काम आहे दाजीचं. आपण मोठं आहे घरात, त्याच्यामुळं सगळे म्हणजे विचारून आपल्यालाच करतात सगळी गोष्ट. म्हणजे बुवा काय जरी करायचं असलं तरी असं काय नाही. आता तुम्ही म्हणता तुमची पूनमताई आहे मेन, ती मोठी आहे घरात. आता असं काय नाही भावानं बोलणं, जरी तिला सगळीजण ती जर तिला जरी विचारत असले काय करायचं असेल तरी ती मला विचारते. मग आता कसं असतं भावानं बहिणींनो, आता आपण बी काय ज्यादा बोलू शकत नाही. तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही ते म्हणजे म्हणजे निर्णय घेऊ शकता, असं माझं मत आहे. पण चला आपण एक मोठा आपण मेवना मोठा, त्याच्यात आपण राजूला फोन केला होता. राजूभाऊच म्हणतो आता मी बी, असं काही नाही, जरी आपला आपण आपला तो मोठा मेवना असला तरी राजूभाऊ, आता सवय लागली भावानं बहिणींनो म्हणायची राजूभाऊ, त्याच्यामुळं राजूभाऊच म्हणतो मी. तर रात्रीच फोन केला होता मी त्याला, आणि सासरवडीला गेल्यानंतर बी भरपूर मी तिथं चांगल्या पद्धतीने आपण समजून सांगितलेलं आहे. कारण काय माहिती आहे का भावानं बहिणींनो, सध्याच्याला वा तुम्ही तर बघताय, तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ बी बघताय, वातावरण कसं आहे काय आहे सध्याच्याला, ते म्हणजे काय जाग्यावर नाही राहिलेला.
पण आता काय आहे की बाबा किती जरी मी म्हणतो भांडण तांडण झालं बहीण भावांचं सगळ्यांचं, पण शेवट एकत्र यावंच लागतं ना. काय म्हणायचं, किती बहिणी बहिणी भांडल्या, किती भाऊ भाऊ दोघं जण भांडले, बहिणी भावांचं भांडण झालं, शेवट ती सक्क कसं असतं की एकमेकाला असतंय. हम्म आणि मग कसं आहे भावांना बहिणी, आपण त्यांच्यात आडवं नाही पडायचं कसल्या कामात त्यांना. हे आपण म्हणजे पहिल्यापासूनच आहे, कारण आपण नाही कधी बी आपण म्हणजे आडवं पडत नाही भावांना बहिणींनो. कारण कसं आहे आता आपला स्वभाव आहे फटकळ आणि रागीट दाजीचा स्वभाव. आता आपल्या मनात काय नसतं विषयी, पण बाबा कसं असतं की पुढच्या माणसाला वेगळंच वाटतं. पण चला असू द्या, कसं आहे म्हणजे बाबा गैरसमज होतो, व्हाय नका झाला का असं काय नाही, पण आपल्या मनात काय पुढच्या माणसाविषयी काही नसतं भावानं बहिणींनो, खरं सांगायची परिस्थिती. पण चला जाऊ द्या मरू द्या भावानं बहिणींनो. आता एक कसं आहे बाबा, होती मागं भांडण तांडण सगळ्यांचंच, म्हणजे बहीण भावनाचं भांडण सगळ्याचं भांडण, माझं बी भांडण झालं. पण कसं आहे भावांना बहीण बाबा, चला एकामेकाची माणसं कशाला केलेली इथं, हम्म आपणच एकामेकासाठी जाणार, सगळ्या गोष्टी करणार, हा आणि मग भांडून तंडून काय उपयोगी, काय म्हणायचं. म्हणूनच भावांना बहिण सगळं विसरून आता तुमची पूनम ताई दाजी चला जाऊन द्या मरू द्या म्हणलं, कसं आहे सतत कायम कायमसारखे भांडण तांडण चालूच आहे. आपलं फक्त काय आहे चांगलं सांगायचं काम आहे, दुसरं काय विषय नाही. आता गेल्यानंतर बी आपण बी चांगल्या पद्धतीने आपण समजून सांगितलेलं आहे. आणि काल बी रात्री आपण फोन केला राजूला की बाबा कसं आहे तू इकडे ये आमच्याकडं. आता त्याच्या कसं आहे ती गाडी येऊन पडला, कोणाची होती जोडदाराची काय, ज्याला चक्कर माराय नवी गाडी होती तर पडला डायरेक्टच. आता पडल्यानंतर भावानं बहिणीनं त्याला भरपूर लागलंय असं बरं का. आणि मग त्याला मी म्हणलं होतं तू काय कर इकडे ये तू, तुला इथं मी आम्ही दवाखान्यात नेऊ, उपचार उपचार घेऊ उपचार. काय चुकलंय भावानं बहीण आपलं. रात्री वाढूळ मी त्याच्याबरोबर बोलत होतो, चांगला अर्धा तास त्याच्याबरोबर इथं बोलत होतो मी. येतो येतो म्हणला आणि सकाळी मी फोन करतो, सकाळ फोन नाही नाही काय बी. कसं काय करायचं भावानं बहिणू? हा आता आपण कसं आहे भावानं बहिणू, आपण एखाद्याच्या मागं पळायचं आणि ती पुढं पळतंय, अशी गंमत झाली बघा नेमकं. हा लय मी रात्री इनवण्या केल्या, म्हणलं दोघं बी या इकडं, ती काय तुझ्या डोक्यात गुंगा असन कुठं काय असन ते सगळं सोडून दे, काय नाही त्याच्यात, काय नाही भावानं, काय खरं आहे भावानं बहिणू. लय भांडण तांडण काय खरं आहे नेमकं, आहे का काय खरं नेमकं त्याच्यात? हा आपलं दोन गोष्टच माणसाच्या संग येतात भावानं बहिणू, काय नाही दुसरं येत. गोड बोलून राहणे, मन भरून बोलणे, हा एकामेकाला साथ देणे, एवढंच संघ येतंय, दुसरं काय नाही भावानं बहिणू, खरं सांगायची परिस्थिती. आणि या दृष्टिकोनातूनच आपण त्यांना काल मी भरपूर असे राजूला इनवणी केली, दोघं बी या म्हणलं, मायरूला बी इकडे घेऊन या, चार आठ दिवस इथं राहावा, दवाखान्यात खर्च बी करतो, हम्म खर्च करतो म्हणजे मी काय करणार नाही भावानं बहिण, बहीणच त्याची करणार आहे. मी म्हणजे फक्त काय भावानं बहिण मध्ये मधी मधी बहीण भावाच्या मधी म्हणजे दाजी. हम्म तर कसं असतं भावानं बहीण, आता किती केलं तरी आता तुमची पूनमताई किती जरी बाबा भावावर रागावली बहिणीवर रागावलं तरी आता मी मला माहिती आहे तिचा स्वभाव पहिल्यापासून, ती म्हणजे तिचा लय जीव आहे, भावांबी जीव आहे, बहिणीवर जीव आहे. आणि आपण कसं बहीण भावांच्या म्हणजे अजिबात मध्ये येऊ शकत नाही आपण, खरं सांगायची परिस्थिती. हा तर आता काय भावानं बहीण मला जायचं तालुक्याला, आता मी काय जास्त काय बोलणार नाही. तर आता मला म्हणत्यान ती बहीण भाऊ आहेत त्यांचं ती भांडण बघत्यान, त्यांची ती ती बोलवायचे का नाही, यायचे का नाही, ते त्यांचा प्रश्न आहे. तू कशाला मध्येच लोडबोड लोडबोड करतो, नाही तुझ्याकडे रुपया नाही काय, फुकाटच्याच बाता. हा हो तूच बायकोच्या जीवावर जगतोय आणि तू दुसऱ्याला बोलतोय. आता काय खरं आहे तुमचं भावानं बहिणो, आपल्या हातात काय आहे दाव, आपल्या हातात एक रुपया बी नाही. दाढा मी म्हणतो साधं आहे ना साधं, दाढी करायला सगळं आपल्याकडे पैसा नाही. ते पैसे मला दाढी करायला सगळं बायकोला मागावं लागतात. काय गावात जायचं म्हणलं तरी पेट्रोल गाडीला टाकायचं म्हणलं तरी बायकोला पैसे मागावं लागतात, काय आणायचं म्हणलं तरी बायकोला पैसे मागावं लागतात, काही करायचं म्हणलं तरी बायकोला मागावं लागतंय मला. म्हणजे आता माझं कसं झालंय, दिल्या भाकरीचा सांगितल्या कामाचा, तशी गंमत झालेली आहे. तर असू द्या भावानं बहिणींनो, कसं असतं की आपण बी परपंच सगळं काय हे आहे ना सगळं त्याच्या हातात देऊन टाकले का, तर एवढं सोपं घडवायचं, एवढं परपंचा सगळं सुख सुविधा घर दार सगळं ही काम. आता इथं तुम्हाला तर माहिती आहे काय करायचंय, तुम्हाला काय सारखं आपण सांगणार नाही काय करायचं इथं नेमकं. हं? मग आता ही एवढं खर्च पाणी रोजची रोज, आता दोन तुम्ही तर बघताय दिसाड मी दोन दिवसाला दोन गोण्या सिमेंटाचं आणतोय, त्याला पैसे पाणी पेट्रोल पाण्याला पैसे, पोरगी क्लास लावले तिला खर्च, म्हणजे घरात लेकरा बाळांना खर्च, खायला प्यायला याला त्याला सगळा खर्चच खर्च आहे, बेमाप खर्च आहे. आता ह्यो दाजीला माहिती आहे, दाजी काय तुमच्या माहिती का सांगतो, एवढा लोड आपल्याला झेपू शकत नाही, पण एवढं सगळं हँडल कोण करू शकतं, फक्त बायकोच. तुम्ही बायकोच्या हातात द्या सगळ्या गोष्टी, पण बायको कशी परपंच वाईट पाहिजे, आपली बायको परपंच वाईट आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्या गोष्टी त्याला सगळं तिच्याकडे देऊन टाकलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. दाजी म्हणजे मोकळा झालेला आहे, निवांत झालेला आहे, डोक्याला शिन नाही करायचा, डोक्याला टेन्शन नाही करायचं. हा चला जाऊन ते आता ये असं मी म्हणतो, दाजी मागं हात दोन लागतच असते. आता काय वेळेस राग येतोच माणसाला, राग येतोच माणसाला, नाही एखादी गोष्ट झाल्यावर, नाही बा लेकरं बाळ चिडचिड करायला लागल्यावर, नाही का घरात खायला प्यायला नसल्यावर, पैसा पाणी नसल्यावर माणसाला राग येतो, चिडचिड येते. मग आता एकमेव कसं असतं की ज्या मा- माणसावर ज्यादा जीव असतो त्याच माणसाचा माणूस राग राग करतो, आहे का नाही? तसं दाजी काय मी काय टेन्शन घेणार नाही, जाऊ द्या मोरू द्या. आता मी राजू भाऊला बोललो होतं, पण राजू काय भाऊ आला नाही भावानं बहिणो, त्यांनी यायला पाहिजे नव्हतं. कसं त्याच्यात त्याच्याच भल्यासाठी आपलं चाललेलं आहे ना, दुसरं काय चाललंय भावानं बहिणो? हं? त्याच्याच भल्यासाठी आपण त्याला बोलित होतो, त्यालाच रांकेला लावायचा होता, सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. पण आज त्याला जर ती जर त्याचं जर गाव जर सुटत नसेल, काय आहे त्या गावात भावानं बहिणो, आहे का काय? हं? आणि काय त्या घराला भरून धरून बसल्यात. अहो आपल्याला कुठंतरी मी म्हणतो चांगलं रांकेला लागायला कुठंतरी चांगला मग आपल्याला जर आपला मेहुणा जर साथ देत देत असेल, आपली बहीण जर साथ देत असेल तर काय अडचण आहे त्याला यायला नेमकं? हं? त्याची काय तिथं काय सुधारणा आहे का काय आहे का काय आहे दावा? हं? आता सध्याच्याला त्याची परिस्थिती काय आहे काय नाही हे तुम्हाला चांगलं माहिती आहे बाबा ना, म्हणून तुम्ही राजूभाऊचं हिडू बघता, असं काय नाही, आपण काय जास्त सांगायची गरज नाही भावानं बहीण. चला असू द्या भावानं बहीण, आता मी काय जास्त बोलणार नाही. मी आता कपडे बदलून, आता लय उन्हाचा तडाखा झालेला आहे, उन्हाच्या तडाख्यात मी पाणी आणलेलं आहे, वाहिलंय पाणी, मग जीव दमलाय, सगळं काय झालंय. पण जर आराम करायचं म्हणलं तर बाकीचं काम राहिलं, संपलं, म्हणजे राहिलंच सगळ्या गोष्टी. काल आता आता मस्त सकाळी माझा लय जीव दमला होता, पण पाणी आणल्याशिवाय मार्ग नाही म्हणलं. दुपार म्या घातली पाणी आणण्यात. ज्या दिवशी आपल्या बोर आता काय पाऊस चालू झालायच म्हणायचं, मी म्हणतो चार आठ दिवसांनी तर पाणी बोरला वाढलच, पंधरा दिवसांनी व्हायना वाढल पाणी चांगलं. अजून एक दोन पाऊस जर झालं तर बोरला चांगल्या पद्धतीने पाऊस म्हणजे पाणी वाढल. दाजीला काय परत आपला हापशाव काय जायची बारी येणार नाही, असं दुपार दुपार घालवायची काही गरज नाही बसणार. पण आता पाणी आहे तर सगळं आहे, पण त्याच्यात एक दाजीचा त्रास वाचला काय की झाडांना पाणी. पाऊस झालं दोन रात्री बी झाला, एवढा नाही झाला पण झाला. त्या दिवशी बी पाऊस चांगला झाला, आपल्या झाडांना चांगलं पाणी बसलंय, बांधकामाला बी चांगलं पाणी बसलंय पावसाचं. पण तरी बी म्हणलं कसं आहे आता ह्याला पा- पाणी कसं लागतंय, दोन तीन टाइम पाणी लागतंय पाणी मारायला ह्याला बांधकामाला. आणि मग पाऊस कधी येणार कधी नाही येणार, पावसाच्या जीवावर जर आपण बसलो, आता मी जर पाणी नसतंच आणलं म्हणला, मी विचार जर म्हणला, मी जर विचार केला असता म्हणला असता नाही नाही येईन पाऊस आणि मग भिजन येईन बांधकाम नाही ना राव, नाहीच जर संध्याकाळी पाऊस आला तर मग आता ही एवढं कष्ट करून कष्ट घेऊन बा बांधकाम केलंय ना मी दाजीनी, दिसतंय का तुम्हाला राव? हम्म आणि मग ह्याला जर पाणीच नाही म्हणल्यावर मग बरं चला जाऊ द्या भावानं बहिणो. आता काय आहे?
मागाशी भावानं बहिणो पाणी अकराच्या टायमिंगला मी जेवलो जरा, परत काय मी जेवलेलो नाही. पण चला भावानं बहिणो, बाय बाय सगळ्यांना मग.